नमस्कार, मी डॉक्टर संजय दत्तात्रय सदावर्ते. गेली वीस वर्षांपासून वेदर्शी आयुर्वेद व पंचकर्म क्लिनिक, नवी सांगवी, पुणे या ठिकाणी शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस करत आहे. आजच्या या भागामध्ये आपण सोरायसिसची कोणकोणती कारणे आहेत ती जाणून घेऊयात. सोरायसिस हा एक त्वचाविकार आहे. आयुर्वेदानुसार मुख्यतः त्वचाविकार हे रक्तधातू दूषित झाल्यामुळे किंवा खराब झाल्यामुळे शरीरामध्ये उद्भवतात. अशा वेळेस विरुद्ध आहार सेवन केल्यामुळे रक्तधातू दूषित होत असतो. बऱ्याच व्यक्तींना नॉनव्हेज खाल्ल्यानंतर आईस्क्रीम खाण्याची सवय असते, नॉनव्हेज घेतल्यानंतर लस्सी पिण्याची सवय असते. तसेच काही व्यक्तींना चहावरती थंड पाणी पिण्याची सवय असते. काही व्यक्तींना भूक नसतानाही जेवण करण्याची सवय असते. दुपारी जेवणानंतर झोपणे ह्या प्रकारामुळे देखील सोरायसिस हा आजार उद्भवू शकतो. आहारामध्ये तिखट, तेलकट, आंबवलेले खारट, फास्ट फूड, जंक फूड, अतिप्रमाणामध्ये नॉनव्हेज घेणे, खूप अधिक प्रमाणामध्ये आंबवलेल्या गोष्टी घेणे, या गोष्टी देखील सोरायसिस होण्यामागे कारणीभूत ठरू शकतात. बऱ्याच व्यक्तींना केळीची शिकरण खाण्याची सवय असते किंवा दूध फळे एकत्र करून मिल्कशेक, फ्रूटशेक घेण्याची सवय असते. त्याच्यामुळे देखील सोरायसिस हा आजार वाढण्याची दाट शक्यता असते.